निमित्त माझ्या मैत्रिणीच्या मुलीच्या लग्नाचा मुहूर्त. ती अमेरिकेत, म्हणजे नवरी मुलगी अमेरिकेत,
पण आम्ही मात्र अगदी हौशीने तिच्या लग्नाचा मुहूर्त केलाय.
मस्त छोटूसा पाटा वरवंटा, कुट्टी, जातं, तुळशी वृंदावन आणि छोटूसं छानसं सगळ्यांना जमेल असं डेकोरेशन. तिला व्हिडिओ कॉल करून सगळं दाखवत होतो. लग्नाची कामं खरेद्या सुरू करण्याआधी मुहूर्त केला जातो आणि गणेशाला सांगितलं जातं की हे बाबा गणेशा, आमचं कार्य निर्विघ्नपणे पार पडू दे. ऐका एक मजेशीर मुहूर्ताचं गीत.
पाच पानांचा गविडा, पाच पानांचा गविडा, वर मोतियाचा घोस, आधी नेमीला गणेश, आधी नेमीला गणेश. पाच पानांचा गविडा, सारवल्या ये ग भिंती, सारवल्या ये ग भिंती, वर काढिले स्वस्तिक, तुझ्या लग्नाचे कौतिक, तुझ्या लग्नाचे कौतिक. सारवल्या ये ग भिंती, सारवल्या ये ग भिंती, वर काढिली शारदा, तुझ्या लग्नाचा गरदा, तुझ्या लग्नाचा गरदा. पहिली ग मूळ चिठ्ठी, पहिली ग मूळ चिठ्ठी, कुलदेव बालाजीच्या नावा, मग सोयऱ्याच्या गावा. ये ग मांडवाच्या दारी, ये ग मांडवाच्या दारी, करवल्या वीस तीस, ये ग मानाची खाली बस. ये ग मांडवाच्या दारी, दुरड्या भरल्या पानाच्या, चुलत्या आल्या ग मानाच्या, ये ग मांडवाच्या दारी.
अरे वा, जमतंय की.
आंब्याच्या झाडावर कोकिळ बोले, आंब्याच्या झाडावर कोकिळ बोले, लग्नाचे वळूया बारीक गवले, लग्नाचे वळूया बारीक गवले, वेळ नका वाया घालवू, लागा आता लगबग कामाला. वेळ नका वाया घालवू, लागा आता लगबग कामाला. वेळ नका वाया घालवू, लागा आता लगबग कामाला.
तर अशी ही मुहूर्ताची गोड मजेशीर गाणी. सुंदर सुबक असे गवले वळलेत बघा यांनी. अजून एक गाणं ऐकूया.
खाना भरियेला सव्वा खंडी भाताचा, उदंड गोताची नवरी बाळ. घाना भरियेला सव्वा खंड सुपारी, उदंड व्यापारी नवरी बाळ. नवरी देवीला पाहुनी पडली उडी, मांडवाच्या दारी काय गुलाबी तुझी हवा, वरमाईच्या तिच्या बसली सोन्याच्या छत्री खाली.
असा पारंपरिक पद्धतीचा मुहूर्त आम्ही सगळ्यांनी मस्त एन्जॉय केला. मुहूर्त झाला, गाणी झाली, पोट भरून गप्पा झाल्या आणि आता घरी जाण्याची लगबग सुरू झाली आहे. माझ्या मैत्रिणींनी रीतसर सगळ्या सुवासिनींची ओटी भरलेली आहे. आम्ही सगळ्या जणींनीच हा मुहूर्ताचा कार्यक्रम मस्तपैकी एन्जॉय केला आहे. मज्जा आणि धमाल मस्ती.